प्रेम आंधळं असतं. प्रेमात लोक काहीही करतात, अगदी सात समुद्रही पार करतात. असंच काहीसं एक प्रकरण ज्यात एक भारतीय तरुण एका पाकिस्तानी तरुणीच्या प्रेमात पडला. रात्रभर ते ऑनलाईन चॅटिंग करायचे. एक दिवस तिला भेटण्यासाठी म्हणून तो गेला. त्यानं भारत पाकिस्तान सीमा ओलांडण्याचा प्रयत्न केला आणि बॉर्डरवर तो वेगळ्याच अवस्थेत सापडला. कारण पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मूळचा उत्तर प्रदेशचा असलेला हा तरुण पंजाबच्या भटिंडामधील कोटफट्टा इथं राहतो. जुनेल असं त्याचं नाव आहे. तो भंगार विकण्याचं काम करतो. काही काळापूर्वी त्याची पाकिस्तानात राहणाऱ्या एका तरुणीशी सोशल मीडियावर ओळख झाली. दोघांमध्ये चॅटिंग सुरू झालं. हळूहळू ते प्रेमात पडले. चॅटिंग ते कॉलिंग असा प्रवास केल्यानंतर दोघंही एकमेकांना भेटण्यासाठी आतुर होते. अखेर जुनेलने आपल्या पाकिस्तानी गर्लफ्रेंडला भेटण्यासाठी भारत पाक सीमा ओलांडण्याचा निर्णय घेतला. तो घरातून बॉर्डरच्या दिशेनं गेला. सीमेवरील काटेरी तारेचं कुंपण ओलांडत होता. फाजिल्का इथं सीमा ओलांडताना त्याला पकडण्यात आलं. त्याला बीएसएफच्या जवानांनी पकडलं. त्याला अटक करून पोलिसांकडे दिलं. पोलीस चौकशीत त्यानं आपल्या गर्लफ्रेंडला भेटायला जात असल्याचं सांगितलं. आता ती कोण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत.